अडीच वर्ष तत्कालीन मुख्यमंत्री व आताचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी कॉमन मॅन म्हणून जनतेसाठी दिवसरात्र काम केले. किंबहुना आजही ते अखंडपणे करत आहेत. त्यामुळे त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत समाजासाठी दिवसरात्र काम करणाऱ्या कॉमन मॅनचा गौरव करण्याचा अभिनव उपक्रम युवा सेनेच्या वतीने हाती घेण्यात आला. ठाण्यातील उपनेते, महाराष्ट्राचे परिवहन मंत्री व धाराशिवचे पालकमंत्री माननीय श्री प्रताप सरनाईक आणि माजी नगरसेविका सौ परिषा सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाण्यातील पोस्टमन, भाजीवाले, पोलीस कर्मचारी, रिक्षाचालक, महिला रिक्षाचालक, वॉर्डबॉय, सफाई कर्मचारी, डिलिव्हरी बॉय, कुली अशा विविध काम करणाऱ्या एकसष्ट सामान्य नागरिकांना सन्मान करण्यात आला.
साहेबांचा वाढदिवस तर आहेच, परंतु त्याचबरोबर कॉमन मॅन दिन म्हणून सुद्धा ह्याला ह्यापुढे युवा सेनेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र साजरा करणार, हे आज या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो. आज ज्यावेळेस मुख्य मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब या महाराष्ट्रामध्ये काम करत होते, अनेक वर्ष या राज्यामध्ये अनेक मुख्यमंत्री आपण पाहिले, परंतु प्रत्येक मुख्यमंत्र्यांच्या नावापुढे जेव्हा सीएम लागायचं त्यावेळेस ते सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर असायचं. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या अडीच वर्षाच्या या काळामध्ये सीएम म्हणजे कॉमन मॅन ही स्वतःची ओळख त्यांनी निर्माण केली. आणि यापुढे आता ते डीसीएम झालेले आहेत, ते स्वतःला डेप्युटी सीएम न म्हणता डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतात. आणि म्हणून आज अशा कॉमन मॅनच्या आम्ही कार्यकर्ते आहोत याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. मी जास्त काही या ठिकाणी सांगणार नाही, परंतु माझ्या तमाम युवा सैनिकांना आणि महाराष्ट्राच्या तमाम युवकांना आणि लोकांना एवढंच एक नम्रपणे या ठिकाणी विनंती करीन, त्यांना आवाहन करीन की समोर बसलेले आमचे जे कॉमन मॅन आहेत, ह्या कॉमन मॅनमुळेच आज आम्ही आमच्यासारखे लोक ह्या मंचावर बसलेले आहेत. आज आपण आपल्या जीवनामध्ये ह्या लोकांच्या संपर्कात दररोज येत असतो. ह्यामध्ये कोण पोस्टमॅन आहे, कोण पोलीस आपले बांधव आहेत, कुली आहेत, भाजीवाल्यांची मावशी आहे, नर्स आहे, वॉर्ड बॉय आहे, सफाई कामगार आहे, नारळ पाणीवाला आहे, अंडेवाला आहे, अशा प्रत्येक कॉमन मॅनचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. रिक्षावाले आहेत आणि त्याचबरोबर महिला रिक्षावाले सुद्धा, महिला रिक्षा चालक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं झोमॅटो आणि स्विगीचे डिलिव्हरी बॉय सुद्धा आलेले आहेत, आमचे गुरुजी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, पत्रकार बांधव सुद्धा आलेले आहेत. ह्या सर्व कॉमन मॅनचा आज या ठिकाणी सन्मान आम्ही करतो. मी सगळ्यांना आवाहन एवढंच करू इच्छितो की ह्या लोकांना आपण दररोज आज ज्या पद्धतीने या नऊ फेब्रुवारीच्या निमित्ताने आपण त्यांचा सन्मान करणार आहोत, असा सन्मान प्रत्येकाने त्यांचा दररोज फक्त मी असं नाही म्हणत की दररोज त्यांना कुठल्या ना कुठल्या पद्धतीची वस्तू तुम्ही द्या, परंतु फक्त रिस्पेक्टच्या माध्यमातून, आदराच्या माध्यमातून त्यांचा सन्मान करा, ही नम्रपणे विनंती महाराष्ट्राच्या तमाम जनतेला करतो. आणि आपल्या सर्वांना सांगतो की आज कार्यक्रम हा जरी आम्ही ठाणे शहरामध्ये केला, कारण हा मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा जिल्हा आहे आणि आज साहेब स्वतः ठाण्यात असल्या कारणानं हा कार्यक्रम आम्ही त्यांच्या अध्यक्षतेखाली, मार्गदर्शनाखाली आज घेतलेला आहे. परंतु हा कार्यक्रम सरनाईक साहेब फक्त ठाण्यात नव्हे तर महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये एकसष्ट कॉमन मॅनचा सन्मान हा युवा सेनेच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं साजरा केला जात आहे. या महाराष्ट्रातील एकूण एकूण एकोणीसशे छप्पन कार्यकर्त्या कॉमन मॅनचा सन्मान हा आजच्या दिवशी केला जातोय. आणि हा कार्यक्रम काय आता इथे थांबणार नाही, दरवर्षी हा कार्यक्रम ह्याची संख्या वाढत जाणार. साहेबांचं जसं वय म्हणजे साहेब, मी आता सरनाईक साहेबांना तेच सांगत होतो की साहेब म्हणाले मी तुम्ही किती मला एकसष्ट वय वर्षाचा बनवा, बासष्ट वर्षाचा बनवा, मी किती म्हटलं तरी मी तरुण तडफदार राहणार आहे, असं शिंदे साहेबांनी काल मला आणि राहुलजींना सांगितलेलं आहे. आणि
ज्या कॉमन मॅनला जवळ केलं आणि ज्या कॉमन मॅननी ज्या कॉमन मॅनवर विश्वास टाकून दोनशे बत्तीस आमदार विधानसभेत निवडून दिले, त्या खऱ्या कॉमन मॅनचा सत्कार या कॉमन मॅनच्या वाढदिवसाच्या दिवशी देण्याचं आम्ही ठरवलं. आणि सांगायला आनंद वाटतो, जेव्हा ही संकल्पना पूर्वेशजींनी साहेबांना सांगितली, एकनाथ शिंदे साहेबांना, तो एकनाथ शिंदे साहेबांच्या डोळ्यात त्यावेळेस आम्ही असे त्यांचे डोळे भरून आले होते की त्यांना ती संकल्पना आवडली. अरे माझे कार्यक्रम तर मोठे मोठे व्यक्ती साजरे करतात, मोठ्या मोठ्या स्तरातील, मोठ्या मोठ्या उद्योग जगतातील, ते रस्त्यावरचा एक कॉमन मॅन सुद्धा माझा वाढदिवस साजरा करतो, पण महाराष्ट्रातल्या माझ्या युवा सेनेने माझा वाढदिवस खऱ्या अर्थानं समाजातील सेवा करणाऱ्या कॉमन मॅन लोकांबरोबर साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. मी नेहमी सांगतो सरनाईक साहेब, एकनाथ शिंदे साहेबांचं इंग्लिश मधलं आपण एकनाथ शिंदे ई एस म्हणतो. ई एस म्हणजे एसेन्शियल सर्व्हिस, म्हणजे अत्यावश्यक सेवा. महाराष्ट्रात कुठेही काही घडलं आपत्कालीन तेही अत्यावश्यक सेवा उभी असते. आणि दुसरा कॉमन तक्रार नसते. दुसरा भाजीवाला की जो पहाटे तीन वाजता भाजी मार्केटला जातो, रस्त्यावर बसतो, लोकांच्या घरात ताजी भाजी पोहोचवतो. या सिस्टर ज्या लोकांची सेवा करतात ते वारकरी विठोबाची सेवा करतात. मला वाटतं तळागाळातला प्रत्येक कॉमन मॅन आज या सभागृहामध्ये उपस्थित आहे. हेच मला वाटतं एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवसाचं मोठं गिफ्ट आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. जास्त मी
दिले त्याबद्दल मी एकनाथ शिंदे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की त्यांनी हा एवढा मोठा जो कारभार आहे परिवहन खात्याचा तो माझ्यावरती जबाबदारी दिलेली. मी बघतो आमचे पोलीस बंधू आहेत, आमच्या नर्सेस भगिनी सुद्धा आहेत, आमच्या रिक्षावाल्या भगिनी आहेत, रिक्षावाले आमचे बांधव आहेत, पोस्टमन आहेत, आमचे वारकरी आहेत, सगळी कॉमन मॅन आहेत. ही कॉमन मॅन जो खरा कॉमन मॅन असतो तो सुद्धा ह्या ठिकाणी सगळे हजर आहे आणि त्यांचा सन्मान सुद्धा आपण करणार आहोत. त्याबद्दल खरोखर युवा सेनेचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. राज्याच्या दृष्टिकोनातनं गेल्या दोन वर्षापासून जो झंझावात अडीच वर्षापासून शिंदे साहेबांनी केलेला तो झंझावात कोणी थांबवू शकलं नाही. कालच्या एका कार्यक्रमामध्ये आशामध्ये दाखवून दिलं आणि सर्वसामान्य लोकांना पटलं आज की बाळासाहेबांची शिवसेना तीच एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना. एवढं काम ह्या एका व्यक्तीनं गेल्या दोन अडीच वर्षामध्ये केलेलं ते कौतुकास पात्र आहे. असं आशाताईंसारखी एखादी महान व्यक्ती ह्या देशातील बोलते तेव्हा खरोखर ते कौतुक केल्याशिवाय आम्हालाही राहवलं नाही आणि आम्ही सुद्धा हाच विचार केला की नाही, शिंदे साहेबांनी जे केलं ते आमच्या पिढीमध्ये आम्ही आता पुढे करतोय, परंतु येणारी जी पिढी आहे त्या पिढीने हे काम, हे शिवधनुष्य उचललं पाहिजे आणि त्या माध्यमातून या कॉमन मॅनचा सत्कार करायचा आम्ही ठरवलंय आणि युवा सेनेला त्या कामी पुढाकार घेतला त्याबद्दल मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि भविष्यामध्ये अजूनही धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण यायचंय. सगळ्यांच्या हाती छान, सगळ्यांचे चेहरेही दिसतील, ट्रॉफी दिसेल. हा, सरका आतमध्ये थोडं. हा, तुम्ही एक, हा, तुम्ही तुम्ही आपण शिंदे साहेबांना शुभेच्छा देऊया वाढदिवसाच्या निमित्ताने जोरदार टाळ्यांनी. आज त्यांचा वाढदिवस आपण साजरा करत आहोत. कॉमन मॅनचा वाढदिवस आपण आज साजरा करत आहोत.
सन्मान ठेवलेला आहे, काय नेमकी संकल्पना आहे?
बघा, सगळ्यांच्या सगळ्यांचे लाडके नेते आणि या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे असलेले उपमुख्यमंत्री, राज्याचे माजी मुख्य मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने दरवर्षी नऊ फेब्रुवारीला एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस हा प्रत्येक शिवसैनिक हा एक वेगळ्या उत्साहाने त्याला साजरा करत असतो. आज युवा सेनेचा कार्याध्यक्ष म्हणून मी आणि माझ्या समवेत युवा सेनेचे आमचे मुख्य सचिव राहुल लोंढे, आमच्या दोघांच्या मनामध्ये एक संकल्पना आली, ती म्हणजे ह्यापुढे नऊ फेब्रुवारीला फक्त एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस म्हणून न साजरा करता ह्या दिवसाला कॉमन मॅन डे म्हणून आपण साजरा करायला हवा. आणि म्हणून आज या ठिकाणी ठाण्यामध्ये एकसष्ट अशा कॉमन मॅनला, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्ताने एकसष्ट अशा कॉमन मॅनचा आज या ठिकाणी सन्मान करण्यात येतो आहे. प्रामुख्यानं हा कार्यक्रम फक्त ठाणे जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये हा कार्यक्रम राबवला जात आहे आणि त्याचबरोबर एकोणीसशे छप्पन असे कॉमन मॅन हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा सन्मान आज या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की साहेब पूर्वी जेव्हा सी एम होते तेव्हा स्वतःला कॉमन मॅन म्हणाय म्हणायचे, आज साहेब डी सी एम आहेत आणि स्वतःला ते डेडिकेटेड टू कॉमन मॅन म्हणतात. आणि नक्कीच अशा कॉमन मॅनला एक सलामी देण्याचं काम आज युवा सेनेच्या वतीनं हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवा सेना करत आहे.
कोणकोणत्या कॉमन मॅनचा नक्की?
आज आपण पाहू शकता तर आपल्या रोजच्या जीवनामध्ये जे प्रत्येक व्यक्ती आपल्या संपर्कात असतात असे आपले भाजीवाले असतात, कुली असतो, पोस्टमन असतो, रिक्षावाला असतो, पोलीसचा हवालदार असतो, इस्त्रीवाला असतो, अंडीवाला असतो, अशा अनेक कॉमन मॅनचा आज या ठिकाणी सन्मान करणार आहोत. कारण एकनाथ शिंदे साहेबांच्या मनामध्ये कधी सर्वसामान्य व्यक्ती हा त्यांच्या एकदम ॲक्सेसिबल, आपण जे म्हणतो की एक ॲक्सेसिबल लीडर हे एकनाथ शिंदे साहेब आहेत. म्हणजे आता कालचंच उदाहरण घ्या, काल रात्री बारा वाजता साहेबांनी जेव्हा त्यांचा केक कापला त्यानंतर साडेपाच वाजेपर्यंत लोकांची अशी हजारोच्या संख्येने गर्दी होती आणि साडेपाच वाजेपर्यंत प्रत्येक कॉमन मॅन त्यांना भेटून गेला आणि सकाळी पुन्हा आज त्या ठिकाणी तितकीच गर्दी आहे, त्या कॉमन मॅनला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहे.
अ, ताई, काय सांगाल, आज सन्मान करण्यात आला एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या अ, सन्मान जे कॉमन मॅन आहेत, कॉमन मॅनसाठी आज सन्मान सोहळा ठेवला त्याबद्दल?
मला जर आपण बघितलं की एकनाथजी शिंदे साहेब हे गेल्या कित्येक वर्षापासून एक सामान्य कार्यकर्त्यासारखं काम करतायत, पण त्यांनी आज महाराष्ट्र नाही पण पूर्ण भा भारतात दाखवून दिलं की एक मुख्यमंत्री एक कॉमन मॅन सारखं असतं. आणि मला वाटतं की त्यांनी म्हणजे मुख्यमंत्रीसारखं त्यांनी सी एम चीफ मिनिस्टर न बोलता स्वतःला एक कॉमन मॅन सारखंच त्यांनी कार्यकर्त्यासारखंच केलं. आणि आज मला त्याचा त्या गोष्टीचा आनंद आहे.
की लाडक्या बहिणी म्हणा, वयोश्री योजना म्हणा, की एक त्याला धाडस लागतं की आज इतके सी एम येऊन गेले पण त्यांनी कोणी एवढं धाडस नाही केलं की लाडक्या बहिणीचे योजना करण्यासाठी किंवा वयोश्री योजनासाठी, लेक लाडकी योजनासाठी किंवा एस टीमध्ये पन्नास टक्के आरक्षण. आणि आज आनंदाची गोष्ट आहे की युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांची संपूर्ण टीम आजचा दिवस हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कॉमन मॅन म्हणून साजरा करतायत. तर कॉमन मॅन म्हणून कसा साजरा करायचा की ज्या कोरोना काळात किंवा आपल्या पूर्ण दैनिक का कामामध्ये जी माणसं म्हणजे स्वीपर असणार, नर्स असणार, पोलीस असणार, जे एक सामान्य कार्यकर्त्यासारखं कॉमन मॅनसारखं काम करतात आणि त्यांचा सत्कार करणार आहे, त्यांचा सन्मान करणार आहे, तर मला वाटतं ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि प्रत्येक युवकाने जर असं विचार प्रेरणा स्वतःची ठेवली तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि आज फक्त ठाणे शहरात किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये नाही पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये एका उपमुख्यमंत्री, एक सामान्य कार्यकर्त्याचा वाढदिवस साजरा होतो एक सामान्य कार्यकर्त्यासारखं, आणि ते तुम्ही मला पूर्ण महाराष्ट्रभरमध्ये दिसतच असेल.
कॉमन मॅनला सन्मानित करण्याची सुरुवात किंवा ते कॉमन मॅन डे साजरा करण्याची कल्पना कशी सुचली?
ही सूच ही जी कल्पना आहे मला वाटते की माननीय कार्याध्यक्ष, युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक त्यांच्या पूर्ण टीमला सुचली. मला वाटते की कॉमन मॅनचे कार्यकर्ते म्हणजे पूर्वेश सरनाईक त्यांच्याच पावलावरती चालतायत, तर त्यांना तो पण एक सामान्य कार्यकर्त्यासारखाच वागत असतो आणि त्याची विचारसरणी, कारण त्यां आमचे पक्षप्रमुखच एक कॉमन मॅन सारखे राहत आहेत, तर आमची पण विचारसरणी तशीच असणार ना. आणि आम्ही मला वाटतं की ऐंशी टक्के जे बाळासाहेबांचे आहे ते आज कित्येक वर्षापासून शिंदे साहेब करतात. आज आम्ही त्यांना पक्षप्रमुख म्हणून किंवा माजी मुख्यमंत्री म्हणून किंवा उपमुख्यमंत्री, पण आमच्यासाठी आजही ते कार्यकर्ते. म्हणजे आनंदाचं तुम्हाला सांगू ना की आजही ते पहिलेही किती वर्षापासून एका शाखा प्रमुखाच्या गणपतीला जात होते, आजही ते त्याच म्हणजे त्यांचा नियम त्यांनी तो पाळलेला आहे. आजही त्यांना लोक कुठलीही लोक येऊन आरामात भेटू शकतात. तुम्ही जर बघितलं तर वर्षावरती आज सा सामान्य माणूस म्हणजे मोठी मोठी लोक तर जातातच वर्षामध्ये, I S officer, cabinet minister हे ते, पण एक सामान्य माणूस कार्यकर्ता पण त्या मुख्यमंत्री वर्षा निवासस्थान जात होता. तर आमची पण तीच शिकवण आहे. आणि मला अभिमान वाटतोय की हे युवा सेनानी पण तीच विचारसरणी ठेवले, तेच पाऊल पुढे नेत आहेत. आणि आज महाराष्ट्रभर, फक्त ठाणे जिल्ह्यात नाही पण पूर्ण महाराष्ट्रात ते कॉमन मॅनचा सत्कार होणार.
अ, शेवटचा प्रश्न, आज तुम्ही लोकांना काय आवाहन कराल या दिवशी?
मला वाटतं की मी आज आमच्या सगळ्या लाडक्या बहिणीकडनं तर भरभरून आशीर्वाद आहे की त्यांनी इतक्या चांगल्या योजना दिल्या, त्यांना आशीर्वाद भरपूर आहे. आणि लोकांना असं सांगेल की आज आपण तो कॉमन मॅन सारखा दिवस साजरा करूया आणि शिंदे साहेबांचं उदंड आयुष्य लाभो, त्यांचा हेल्थ आरोग्यदायी असो, कारण अशी माणसं आपल्याला हेल्दी आणि पाहिजे आणि त्याच्यामुळे एक सामान्य लोकांचं भलं होणार आहे. हे मोठे लोकांचं तर भलं होते, पण एक सामान्य लोकांचं भलं करणारा माणूस जास्त हेल्दी आणि आरोग्यदायी पाहिजे. आम्ही सगळ्या बहिणी आणि सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेला मी सांगणार.